ITI बिल्डिंगमध्ये आपण सर्व इथे आलेला आहात. व्यासपीठावर आज उपस्थित बालाजीराव गव्हाणेजी, लक्ष्मणराव इंगोलेजी, वैशालीताई देशमुखजी, योगेश हळदेजी, छत्रपती कानोडेजी, व्यंकटी राऊतजी, ओमप्रकाश पात्रेजी, सचिन कल्याणकरजी, राजू देशमुखजी, बाबूराव लंगडेजी, विशाल लंगडेजी, शंकर ढगेजी, राजेश गणवीर सर DEO, आपले प्राचार्य कंडळवाड सर, आपले प्रमुख वक्ते कुलकर्णी सर, कंठेवाड सर आणि व्यासपीठावर सर्वच उपस्थित, तसंच आज सगळे विद्यार्थी. मला अतिशय आनंद होतो जेव्हा मी विद्यार्थींच्या मध्ये जाते, कारण आपल्यात आणि माझ्यात काही जास्त वयाचा फरक नाही आहे, 10-1 वर्षाचा फरक जास्तीत जास्त असेल. आणि मला इतका आनंद होतो जेव्हा मी विद्यार्थ्यांशी भेटते, त्यांच्याशी बोलते, त्यांचे काय अडचणी आहेत, कारण मला समजायला सोपं पडतं. 10 वर्षाचाच फरक आहे, त्यामुळे आपली अडचणी मी सुद्धा भोगवले असेल कदाचित विद्यार्थी म्हणून, त्यामुळे मला कळायला सुद्धा सोपं पडतं. पण आज इथे मला बोलवलात, इथे आज आपल्याला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून ह्या दिवशी झालेला होता, त्याच्या संदर्भात आपल्याकडे मोठे व्यक्ती आहेतच बोलायला. आजचा जो टॉपिक सुद्धा आहे, विषय सुद्धा आहे, ते आपलं मी माझ्या आजोबांसारखंच शिस्तप्रिय राहणाऱ्याचं आयुष्य मला सुद्धा आवडतं. मला सांगा, इथे किती लोक मला ओळखतात, किती विद्यार्थी मला ओळखतात, हात वर करा. सगळे ओळखतात. चला बरे, म्हणजे मतदारसंघात आहे चेहरा दिसलेला. आनंद होतो की आज मेहनत घेतल्यानंतरचं फळ जे भेटलेलं आहे ते हे सगळ्यांनी जे हात वर केलंय, जे ओळख निर्माण झालेली आहे, त्याचा आनंद होतो. माझं सुद्धा एक प्रवास, मी सुद्धा मुंबईत शिकलेले, त्यानंतर माझ्या आजोबांचं प्रेरणा मी घेतलं, त्यांनी वकिलीचा अभ्यास केलेलं, मी सुद्धा वकिलीचा अभ्यास केलं. अभ्यास केल्यानंतर झालं राजकारणात आले असं नव्हतं. अभ्यास केल्यानंतर मी सुद्धा वकील म्हणून मुंबईच्या हायकोर्टात काम केलं, तिकडचा अनुभव घेतलं, आयुष्य काय असतं, धक्के खाणं काय असतं, हे सगळं गोष्ट अनुभव घेतलं आणि मग विचार केला की नाही बाबा, आपण राजकारणात येऊ शकतो. आणि राजकारणात येण्यात मागचं एक विचार काय होता, आजी आजोबांनी आमच्या कुटुंबानी आपल्या ह्या मतदारसंघाची कुटुंबाची सेवा कशी केली आहे, तर मला सुद्धा वाटलं हे माझं कर्तव्य आहे की मी सुद्धा माझ्या आई-वडिलांची सेवा करतातच आपल्या मतदारसंघातल्या कुटुंबाची सुद्धा सेवा करावी. त्यामुळे राजकारणात आम्ही सुद्धा आलो.
आज मंगलप्रभात लोढा साहेबांनी इतकं सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे, मन खरंच भरून आलं की आपल्या विद्यार्थ्यांना म्हणावं, आपल्या तरुण मंडळींना म्हणावं, हे सगळे निवडायला पाहिजे, मार्ग कुठला निवडायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण तरुण वयापासूनच करायला लागतो. मला सुद्धा इथपर्यंत यायला काय काय गोष्टींनी मला मदत केलेली, मला एक तुम्हाला ते म्हणतात ना की टू सक्सेस, एक चावी असते, ती चावी काय आहे आणि ती कशी चावी सापडून घ्यायची मी तुम्हाला इकडे कल्पना देते. तीन गोष्ट लक्षात ठेव, माझ्या आयुष्यातलं रूल आहे डिसिप्लिन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन. डिसिप्लिन शिस्तप्रिय, डेडिकेशन आपलं समर्पण, डिटर्मिनेशन आपलं विचार करण्याचं की नाही, दृढ निश्चय, मला हे करूनच दाखवायचं, मी हे करणारच. हे तीन गोष्टी जर आपण पाळले तर पुढच्या 10 वर्षात तुम्ही सुद्धा तिथून इथे येताल. तर हे तीन गोष्ट लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले भरपूर काही कामं आहेत, त्यांनी जे लढा लढला, आपल्या सैनिकांनी जे लढा आज लढतायत, त्यामुळे आपण मोकळी श्वास घेतो, त्यामुळे आपल्याला रात्री झोपायला टेन्शन येत नाही. तर ह्यांच्याकडनं प्रेरणा घ्या की पुढे मला आयुष्य काय असं मी करू की माझ्या कुटुंबाचं नाव मी मोठं करणार, मी जिथे राहतो त्या तालुक्याचं म्हणावं, त्या जागेचं म्हणावं, त्या राज्याचं म्हणावं, त्या देशाचं म्हणावं, नाव कसं मी मोठं करू शकतो. कारण सोपं गोष्ट आहे, ज्या गोष्टीत आपण शिस्त पाळली, ज्या गोष्टीत आपण दृढ निश्चय केलं, ज्या गोष्टीत आपण पूर्ण समर्पण केलं, त्याला हासिल करणं अतिशय सोपं होऊन जातं. त्यामुळे आजच्या दिवशी आपण मला बोलवलात, इतका छान सत्कार केला, विद्यार्थ्यांशी 2 मिनिटं मला संवाद साधू दिलात, त्याच्याबद्दल मी आपले आभार मानते आणि इकडे माझे 2 शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
डॉक्टर संकेत कुलकर्णी सर.
सरांचं ऐकून घ्या व्यवस्थित, चांगलं टॉपिक आहे आजचं. All the best.
सुरुवात करतोय. कौशल्य विकास मंगल प्रभात लोढाजी यांच्या संकल्पनेतून आपणास सांगण्यास अजून आनंद होईल की आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था 16 तालुक्यातील आणि खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था ज्या आपल्याकडे 9 आहेत, असे एकूण मिळून 26 संस्थांमध्ये साजरा होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या भोकर विधानसभेच्या माननीय आमदार श्रीजयाताई चव्हाण, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित विशेष अतिथी श्री किशोरजी देशमुख, श्रीजी श्री बालाजी गहाणेजी, डॉक्टर लक्ष्मण इंगोलेजी, योगेश हळदेजी, बाबूराव लांडगेजी, व्यंकटी राऊत आणि इथे IMC वर नव्याने नियुक्त झालेले सदस्य आणि या कार्यक्रमासाठी विशेष आपण वक्ता म्हणून बोलवलेले आमच्यासोबतच आलेले श्री कुलकर्णी सर, अन्य गणमान्य व्यक्ती ज्यांचं नाव कदाचित माझ्या हातून सुटलेलं असेल, कारण मला तेवढं माहीत नाही इथलं पर्टिक्युलरली आपण. आणि यासाठी आपल्याला उपस्थित असलेले एकूणच श्रोतेगण, माझे विद्यार्थी मित्र हो, इथला एकूण स्टाफ, आपणास सांगण्यास लोढाजी यांच्या संकल्पनेतून जो विचार समोर आलेला आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जी एक संकल्पना होती, आपल्याला जगामधील इतर सर्व राष्ट्र जी गोष्ट आपल्याला एकूण आपल्या भारताकडून घेत आहेत ती आहे वेलफेअर स्टेट. ह्याचं एक मराठीत असं ट्रान्सफॉर्मेशन होते की कल्याणकारी योजना, कल्याणकारी राज्य कसं असावं आणि त्या कल्याणकारी राज्यामध्ये आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी काय काय केलेलं होतं त्यांच्या जीवनामध्ये. आताच आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या भाषणामधून आपल्याला सांगितलेलं आहे की, आणि ACS मॅडमच्या पण एक क्लिप आहे, त्याच्यामध्ये आपण विद्यार्थी मित्र तुम्ही आपण ऐकलेलं असेल की ख्यातनाम ज्या IIM संस्था आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला प्रबंधन शिकवलं जाते, कौशल्य व्यवस्थापन शिकवलं जाते, त्या गोष्टी आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी अस्तित्वात होत्या आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कृतीमधून समोर आणलेल्या होत्या. आणि त्याच्यातले महत्वाचे मुद्दा असं होतं की वेलफेअर स्टेट, कल्याणकारी योजना, राज्य कल्याणकारी योजना आपण पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन मधून जाणार, म्हणजे इव्हन आपलं ZPचे ऍडमिनिस्ट्रेशन असेल, कलेक्टरेट ऍडमिनिस्ट्रेशन असेल, स्टेट ऍडमिनिस्ट्रेशन किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऍडमिनिस्ट्रेशन असेल. एक कुटुंबाचं प्रबोधन, तिसरा आहे स्वदेशी विचारांचा प्रचार, चौथा आहे सामाजिक समरसता आणि पाचवा आहे पर्यावरण संरक्षण. या पाच मुद्द्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतून पुढे आलेले, त्यांच्या कृतीतून समोर आलेल्या या पाच गोष्टी आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 1097 ITI मधून विद्यार्थ्यांसमोर न्यायची संधी माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला दिली. त्याबद्दल मी आपणा सर्वांकडून एकदा माननीय मंत्री महोदय आमच्यातर्फे की त्यांच्या संकल्पनेतून ह्या गोष्टी समोर आल्या आणि संपूर्ण विद्यार्थ्यांना नुसतं आताच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की विद्यार्थी जीवन हे नुसतं आपल्याला स्टुडंटशिप नंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण समाजामध्ये जाऊया, भारताचे नागरिक म्हणून आपल्याला पुढे जाऊन कसं करता येईल, हा समाज कुठे आपल्याला नेऊन ठेवता येईल, त्यावेळी आपल्याला मग काय म्हणता येईल लाईफमध्ये प्रत्येक क्षणोक्षणी ज्या गोष्टी आहे की आपल्याला आपल्या ITIचं जे आहे हे अशा प्रकारे इम्प्रुव्हमेंट कशा प्रकारे करता येईल, तर ती इम्प्रुव्हमेंट आपल्याला त्यांनी एक अडॉप्शन पॉलिसी ठेवलेली आहे. मी मागून पुढे येतो, इम्प्रुव्हमेंट करायचं आहे ITIचं, त्याचं अडॉप्शन पॉलिसी कशी येईल आणि ही खाजगी भागीदारीतून कशा प्रकारे करता येईल, तर ती आपल्याला त्यांनी प्रत्येक संस्थेमध्ये दिलेली आहे की I think भोकरला याचं अफिलिएशन झालेलं आहे, त्याचा आम्हाला मान्यता पण या प्रवेशाला येऊन जाईल. नंतर दुसरं आहे मेकॅनिक इलेक्ट्रिकल व्हेकल, जे EV vehicle म्हणून आहे. नंतरचं आहे ड्रोन टेक्निशियन, नंतर आहे ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग टेक्निशियन आणि नंतर AI programming assistant आणि industrial robotics, digital management technician. ह्या अशा प्रकारचे 6 कोर्सेस आहेत. मॅडम, आपल्या इथे एकूण 5 PPP संस्था आहेत, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप सारखं, म्हणजे.
धन्यवाद मॅडम.